नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथ्या हप्त्याबाबत अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता केव्हा मिळणार आहे त्याच्या संबंधी आपण माहिती जाणून घेऊया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या धर्तीवर राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी केंद्राच्या 6,000 सोबत राज्याचे 6,000 अतिरिक्त या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केले जाणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना असलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या अंमलबजावणीतील अडचणी दूर करणार, कुणीही पात्र लाभार्थी वंचित राहू नये यासाठी कार्यबद्धता राखणार. आता राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राबवली जाणार आहे. प्रत्येक 2,000 रुपये 3 समान हप्त्यात असे 6,000 रुपये भर घालणारी ही योजना आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी पोर्टल विकसित करून त्याचे पीएम किसान पोर्टलशी एकत्रित करणार आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वर्ग करणार. तर पीएम किसान सन्मान निधीचा 16वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला होता आणि त्या ठिकाणी तब्बल 88 लाख शेतकरी पात्रसुद्धा झाले होते. तेवढ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता एकत्र वाटप करून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला होता. त्याच्यानंतर पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता या ठिकाणी 9 करोड शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला होता आणि त्याच्यासाठी महाराष्ट्र राज्यातील 92 लाख शेतकरी पात्र झाले होते. 92 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता जमा करण्यात आला होता. त्याचबरोबर 92 लाख शेतकरी हे नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेसाठी पात्र होते. पीएम किसान योजनेचा चौथा हप्ता या दिवशी दिला जाणार अशी शंका व्यक्त करण्यात आली होती, पण तसंच झालं नाही. पीएम किसान योजनेचा हप्ता दिल्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्तासुद्धा देणं गरजेचं होतं, पण त्या दिवशी ती देण्यात आलेलं नाही. आता नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 92 लाख पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता याच महिन्यात जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.